नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काका, आपलं नाव?
माझं नाव आहे संजय मांडवकर, संजय गंगाधर मांडवकर.
हा. राहणार?
अं, लाडकीला राहतो, अं, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
अच्छा काका, आपण मनीमेकर हे वाण लावलं आहे, तर मनीमेकर वाण आपल्याला कसं वाटलं यावर्षी?
अं, हे व्हेरायटी छान वाटली यावर्षी तर वाटलीच, पण गेल्या मी पाच वर्षापासून ही व्हेरायटी वापरत आहो.
अच्छा.
तर छान व्हेरायटी आहे. बोंड बोंडाची साईज मोठी आहे.
हां.
अं, कापसाची वेचणी कर करण्यास खूप इझी आहे, म्हणजे सोपं आहे.
हां.
बोंड मोठं असल्याच्यानं अं, लवकर मजूर या याची वेचणी करासाठी मिळतात, असा काही त्रास नाही जात या मनीमेकरच्या वेचणीसाठी.
अच्छा. अच्छा.
आणि बोंडाची साईजसुद्धा चांगली आहे आणि उंच वाढणारी व्हेरायटी आहे.
हो.
अं, असा काही रोगही रोगाची रोगाची प्रतिकारशक्ती तिच्यात आहे असं वाटत आहे आम्हाला. म्हणजे खूप काही त्रास देत नाही रोग या व्हेरायटीवर, कमी स्प्रेमध्ये बनू शकते का.
अच्छा. हो तर काका, यावर्षी आपल्याला उत्पन्न किती आलं आहे एकरी?
आणि यावर्षी मला एकरी उत्पन्न नऊ ते दहा क्विंटलचं मिळालं आहे जानेवारी महिन्यापर्यंत, आजच्या तारीखपर्यंत.
अच्छा, आजच्या तारखेपर्यंत आहे. अच्छा, आणि बाकी समोरचा वेचा चालू आहेच वाटते आपला.
बाकी आता समोर आहेच पुन्हा आता ह्या जानेवारी महिन्यात कंटिन्यू काय निघते माहीत नाही समोरचा.
हां. हां. अच्छा अच्छा, म्हणजे नऊ दहाचा ॲव्हरेज आपल्याला बसला.
दहाचा ॲव्हरेज तर डेफिनेट मिळते त्या व्हेरायटीचा.
मी बाकी व्हेरायटीपेक्षा या व्हेरायटीमध्ये आपल्याला काय वाटलं चांगलं म्हणजे?
तर बाकी व्हेरायटी आता तिच्यापेक्षा ही व्हेरायटी चांगली वाटते मला. हे उंच वाढणारी आहे, बोंडाची संख्याही ब साईजही मोठी आहे आणि रोग प्रतिकार शक्ती हिच्यात आहेच, तेव्हाच रोग येत नाही.
अच्छा. हां.
तो वाटल्यास जास्तीत जास्त रोगाचं प्रमाण आहे.
अच्छा काका, यावर्षी आपले मनीमेकरचे किती पॉकेट होते?
माझे यावर्षी दहा पॉकेट होते.
हो का? आणि आता पुढील हंगामाने आपण किती पॉकेट लावणार आहे?
मला पंधरा ते वीस पॉकेट लावायची इच्छा आहे माझी.
ठीक आहे, धन्यवाद काका.